नमस्कार, मी डॉक्टर नितीन उपाध्ये, ग्रंथ तुमच्या दारी अळबर्षाचा समन्वयक. आपण सर्वांना अभिजात मराठी भाषा सप्ताह आणि वाचन प्रेरणा दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. अभिजात मराठी भाषा सप्ताहाच्या निमित्ताने ग्रंथ तुमच्या दारी UAE यांनी हा उपक्रम राबवला आहे आणि त्याकरता मी हा व्हिडिओ करत आहे. जात हीच माझी शिक्षा, जात हीच माझी शिक्षा, जन्म हीच माझी चूक. आयुष्यभर वाहायचं ओझं कोणाच्या पापाचं, कोणाच्या रूढीचं. हे माझे शब्द नव्हे, हे दया पवारांचे शब्द आहेत. ते जेव्हा आपल्या जन्माबद्दल कळकळीने म्हणतात तेव्हा एक कवी हृदय म्हणून मीही समजू शकतो त्यांच्या मनाची व्यथा, त्यांच्या मनाचे संताप. आज मी आपण सर्वांशी मराठी साहित्यामध्ये दलित साहित्य या प्रकारावरती संवाद साधणार आहे. खरं म्हटलं तर दलित साहित्य हे फार जुनं नव्हे. आपल्या जुन्या संतांनी चोखामाळी, बहिणाबाई, जनाबाई, नामदेव ह्या लोकांनी दलित साहित्यावरती भरपूर लिहिलं आहे, पण ते भक्ती ह्या रूपाने होतं. दुसऱ्या कोणत्या विषयांवरती कदाचित त्यांनी विचारच केला नाही की त्यांना त्याची जाणीवच झाली नाही. आपल्यावर होणारे अपमान, आपल्यावर होणारे त्रास त्यांनी देवाचं एक आपल्यावरती ओझं आहे असं समजून त्यांनी त्याला स्वीकारलं असेल. पण नंतर ही परिस्थिती बदलली. 1947मध्ये आपण स्वतंत्र झालो, भारत स्वतंत्र झाला, पण तरीही काही लोकांपर्यंत ती स्वतंत्रता पोहोचली नाही. म्हणून जेव्हा दया पवार म्हणतात माझ्या हक्कासाठी आवाज उठवला तरी मला चूप राहण्यास सांगितलं. म्हणूनच आज मी आपल्यासमोर दलित वाङ्मयाची वाटचाल या विषयावरती माझे विचार मांडणार आहेत. दलित साहित्य हिंदीमध्ये जर विचार केला तर प्रेमचंद यांनी गोदान, कफन आणि असे पुष्कळ उपन्यास आणि कहाण्या लिहिल्या आहेत. महाश्वेता देवी, आशापूर्णा देवी यासारख्या लेखिकांनी बंगाली, ओडिया भाषेमध्ये सुद्धा भरपूर साहित्य लिहिलेलं आहे.
पण मराठी साहित्यामध्ये म्हटलं तर हे दलित साहित्याचा उदय 1960 नंतर झालं. या साहित्याची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे चीड, बंड, विद्रोह आणि नकार. यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, विज्ञाननिष्ठा आणि न्याय ही मूलभूत मूल्ये आढळतात. हे साहित्य केवळ दलितांचे दुःख सांगणारे नाही, तर संपूर्ण समाजाला न्यायपरिवर्तनाचा मार्ग दाखवणारे आहेत. नामदेव ढसाळ यांच्या गांडू बगीचा याचं नाव ऐकूनच कदाचित उच्चभ्रू संस्कृतीच्या लोकांना थोडं ऑड वाटेल. गांडू बगीचा शब्दच मला हलवतात. तुम्ही उंच इमारतीत सुखाची गाणी गाता आणि आम्ही चिखलातल्या गटारात घुसतो. आमच्या आक्रोशाचे प्रतिध्वनी तुम्हाला ऐकूच येत नाहीत. शब्द साधेत, पण याच्या मागची पीडा फार खोल आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शब्दशस्त्रांचा वापर करून रक्तपात न करता समाज परिवर्तन घडवून आणले. त्या परंपरेतच अण्णाभाऊ साठे यांनी स्पष्टपणे म्हटले की आम्ही दलित साहित्यिकांना, दलितांना जुलमातून मुक्त करणारे साहित्य निर्माण केले पाहिजे. नारायण सुर्वे आपल्या कवितेत मी कामगार आहे मध्ये म्हणतात, मी कामगार आहे, माझ्या हातातल्या घट्ट मुठ्ठीवर जग उभं आहे, पण तरी माझ्या पोटाला भाकर नाही. ही एक विडंबना नव्हे तर काय? संपत्ती त्यांना, न्याय आम्हाला, पण मी फक्त हक्क मागतोय, हे पुढे म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920 साली मूक नायक, 1927 साली बहिष्कृत भारत, 1929 साली जनता आणि 1955 साली प्रबुद्ध भारत ही वृत्तपत्रे जन्माला घातली. बहिष्कृत भारतातील त्यांचे अग्रलेख म्हणजे त्यांच्या वृत्तपत्र सृष्टीतील तेजस्वितांचे प्रत्यय आणून देतात. चिंतन, अभ्यासपूर्णता, तर्ककठोरता आणि सामाजिक दृष्टिकोन यांचे दर्शन त्यांच्या सर्वच लेखनातून घडते. दलित साहित्य वास्तव जीवनाचे जळते चित्रण फार मोठ्या प्रमाणातून प्रकट होण्याचा काळ म्हणजे 1960 नंतरचा. लेखन उपलब्ध आहे. साहित्याच्या शब्दांच्या खोडीबेडीत अडकलेली क्षीण रेखाटने आणि स्वानुभवांच्या खोलीने अथांग बनलेली वेगवान शब्दांकने यांच्यात तीव्र स्पर्धा जाणवू लागली. याच्या पुढच्या भागात आपण अजून काही साहित्यकार आणि त्यांच्या लेखनाबद्दल बोलू, पण आता सध्या मी इथे थांबतोय, कारण हा व्हिडिओ थोडा मोठा होतोय. नमस्कार.